सांगलीत थाटामाटात गौराईचं आगमन. सांगलीमध्ये आज मोठ्या थाटामाटात गौराईचं आगमन झालं. आपल्या लाडक्या गौराईला आपल्या घरी प्रतिष्ठापित करण्यासाठी महिलांनी गौराईचं थाटामाटात स्वागत केलं. सकाळी सुवासिनी महिलांनी कृष्णा नदी काठावर गौराईचं पूजन करत तिथेच झिम्मा फुगडीचा फेरा धरला. आली गौराई आली सोनं पावले आली म्हणत गौराईच्या आगमनात मग्न झालेल्या महिला दिसून आल्या. नदीवरून वाजत गाजत अनेक महिलांनी आपापल्या घरी गौराईची प्रतिष्ठापना केली आहे. पुढील 2 दिवस घरोघरी या गौराईची मनोभावे पूजा अर्चा करून गौराईचा पाहुणचार केला जातो. आज भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवला जातो, तर उद्या पुरणपोळीचा नैवेद्य दाखवून गौराईचा पाहुणचार केला जातो. त्याबरोबरच गौराई घरी आल्यानंतर तिला प्रसन्न वाटावं म्हणून तिच्यासमोर गौराईची गीते सादर करीत महिला झिम्मा फुगडी खेळत असतात.
मी रेखा ओतारी. आम्ही गौरी वाजत गाजत दरवर्षी गौरी आणायला भरायला नदीवर येतो. फुगडी खेळ वगैरे सगळे खेळ खेळतो आणि गौरी गाणी म्हणत म्हणत घरी घेऊन जातो, लेकीला माहेरवाशिनीला असे घरी घेऊन जातो.
Bureau report, SBN Marathi, Sangli.